10वी आणि 12वी परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. फेब्रुवारी ते मार्च दरम्यान ही परीक्षा होणार आहे. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळानं हे वेळापत्रक जाहीर केलंय. पाहुयात हे वेळापत्रक नेमकं कसं असेल. तर 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान होणार आहे आणि 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान होईल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आतापासूनच अभ्यासाला लागा. आता बातमी राज्यातील निवासी डॉक्टरांसंदर्भातली. राज्यातील निवासी डॉक्टरांनी आजपासून कामबंद आंदोलन पुकारलंय. तर कोलकात्यातील घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान रुग्णालयातील अत्यावश्यक सेवा सुरू राहणार आहेत. मात्र या आंदोलनामुळे रुग्णालयाच्या दैनंदिन कामावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. कोलकात्यातील निवासी डॉक्टर्सची बलात्कार करून हत्या केल्याची घटना घडली आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ राज्यातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयांमधील निवासी डॉक्टरांनी संप पुकारलाय. आता रोजगाराची संधी शोधणाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. इंडियन ऑइलमध्ये 400 जागांची भरती जाहीर करण्यात आली आहे. तर ट्रेड अप्रेंटिस, टेक्निशियन अप्रेंटिस यासह पदवीधर अप्रेंटिससाठी इंडियन ऑइलमध्ये संधी आहे. त्यामुळे तुम्ही इच्छुक असाल तर आजच अर्ज करा. नोकरीसाठी कुठे अर्ज करायचा आहे, पात्रता काय असेल आपण पाहूयात. तर यामध्ये एकूण जागा 400 आहेत ट्रेड अप्रेंटिसच्या आणि पात्रता यासाठी असेल 10वी पास, ITI fitter, electrician यासह टेक्निशियन अप्रेंटिसशिप याच्या जागा आहेत 105. पात्रता याची असेल 50% गुणांसह इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि यासह इंजिनिअरिंग डिप्लोमा यामध्ये mechanical, electrical, instrumentation, civil, electrical हे सगळं यामध्ये चालू शकतंय. पदवीधर अप्रेंटिससाठी 200 जागा आहेत. याची वयोमर्यादा असेल 18 ते 24 वर्ष. अर्ज कुठे कराल तर अर्ज करायचा आहे तुम्हाला httpsr.io याच्यावर आणि अर्ज करायची शेवटची तारीख असेल 19 ऑगस्ट 2024.